साक्षी लवकर चहा कर बरं, मला खाऊ दे.
एकटं खाताव का? मला मला का नाही आणला हो?
तुला उमचळतंय, सकाळ सकाळी खाऊ नसतोय.
काय उमचत नाही तुम्हाला? उमचत नाही का?
मला सवय आहे का खायची, तुला उमचळत आहे म्हणून नाही आणला.
मला नाही कसं आहे, लय चांगला खायची सवय आहे तुम्हाला माहित आहे की. मला आणा म्हणलं आणत ना, स्वतःच खाताव.
काय चांगला खाल्लाय का? एका बिस्किट तुला खायला ती का?
मग हे नाही का घरात बाया करते आहे, खायला काय होते तुम्हाला?
मग भाकर बी खाणार आहे थोडं. सकाळ सकाळी म्हणा चहा बरं, चहा करून देते बायको म्हणून आणला, तर मला आणि तूच भांड आहे.
होय,
सकाळ सकाळी म्हणलं थोडा करून चहा तर मलाच लागेल भांड.
दोन आणले असते तर बिहा भांडले असते का मी? स्वतः पुरतं बघताव का नाही?
स्वतः पडून आहे काय
मग पुन्हा मला कधी आणून देता?
आता ह्यातलं खा, आपण दोघांनी मिळून मिळून खायचं दोघांनी त्यातलं.
का जातो का गावात?
ह्यातलं तू पण खा, तू खा, तुला देतो एक दोन बिस्किट, मी खातो बाकीचे, जमतंय बस.
एक दोन का भिकारी आम्ही.
भिकारी म्हणे असते का?
मग
दोन तीन खा बरं, मी खातो पाच सहा, बस का आता? हा आज समाधान आहेस ना?
तुम्ही खावा की दोन तीन, तुम्ही खावा दोन तीन.
हा म्हणजे मी तर आणलाय, मला भूक लागली.
भाकर आहे की खावा इथं, आजूक करायली भाकरी
आणि ही
मी खाते.
धर खा, धर.
आणि एवढं बारीक बी कसं बिस्किट पुडा?
मला नाही माहिती, बघ तुला धंदा खात्री धर धर नाही मला जा धर धर.
खावा नाही खावा, लय राग येते. भाकर तुटून म्हणायले, खावा गपचूप.
मला नाही खायचं, धर. हे काय कधी कधी काय माणूस खाईल तर खाऊ देत नाही.
जरा गरम गरम खावा भाकर.
नाही का गरम नाही का तू खा गरम चहा करून त्या बिस्किटाबरोबर खा, म्हणजे तुला समाधान होईल.
त्याला साखरच नाही की, आणा साखर.
हा बाबा आणतो साखर देतो आणून, थांबा जेवण करू दे. साखर देतो आणून, पत्ते देतो आणून, तू एकटी खा बिस्किट तुला.
मग खावा खावा.
खा.
अगो आणलं तुमचं मन बघितलं वा.
नाही का मला नाही, मला खायचंच नाही. मन बघितलं नाही काम
घाण करू नका, फेकून देईन बघा बाहेर. काय म्हणले ना, फेकू नका उगाच. खावा.
दे मग फेकून द्या. तिथं फुकट आलाय होय, लागली फेकून द्या. त्यानं दिसायला लागली पैसे आपल्याला खायचा म्हणून घ्यायचा आणि पुन्हा फेकून द्यायचा. माझ्या पैसे पैसे काढले जास्त नाही झालेले. रुपयाला एक तर माणूस मोठा झाला, काम नाही काय नाही.
हम्म, माझ्याकडे लिहायचा.
हा नाही म्हणून फेकून दिली बिस्किट तुला माझ्या बाहेर. म्हणजे मी पण नाही खात आणि खाऊ दे कुत्र्यानं. त्यानं दिसायला लागली ते. अरे कशी आहेस तुला जी कमीच आहे का पैसे तुला करत असतो या.
हम्म, तुम्ही लय कमवताव किंवा घरी बसून.
हा गरीब येत का कधी मध्ये तर जातो ना कामाला, तेवढं तुला कळायला पाहिजे ना. लय आहेस ना बाई.
मी नाही का जात कामाला?
काय कवा सात मी एकदा
मग तेवढं तर जाते, तुमच्याकडे देते की पैसे. हा
मी एकदा खातोय का नाही? हा बोल बोल लय आहेस ना खायला तर तू कधी काय खाऊ देत नाही जरा बाई, जरा पण बघ जरी आलं खायचं असं. हा जर म्हणा.
दोन आणले असते का बिघडलं असतं का? हा दोन आणले असते बिघडलं असतं काय?
हा काय कागद समजा कागद कागद कुठल्या आहे दोन कामाचे पैसे अजून येणार आहेत माझे तीनशे साडेतीनशे रुपये आले की आणतो म्हणलं. तवर तर काय तू दोन दोन खायचे मी खातो तू बाकी म्हणलं तर तसं मी नाही पुन्हा मग
बर नग मला एक बी नग, तुम्ही तुम्ही खावा गपचूप.
तसं बघा काय होईल.
नग म्हणलं ना, एक बी नग म्हणलं.
मागितला काय होता तू पहिल्यांदा काय मागितला होता?
आ माझी चूक झाली, सॉरी.
सॉरी एकदा गोष्ट झाली की सॉरी म्हणून काय उपयोग नसते. चुकी काय चुकीला माफी नसते माझ्यापाशी. हा तू का टाकू का मानलं दिसते तुला?
काय बी करा, मला सांग नका.
टाकू का? टाकू हा खा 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 टाकू का?
उघडून टाका की तसं का टाकायला?
खाऊ देऊ का? खरं खा जा खा.
अहो तिला उघडून टाका, खाते का तिनं तसा
त्यामध्ये काय नाही उघडून टाका.
टाकू वाटत नाही बाहेर खा.
टाक कुत्रा टाकू का? या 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 टाकू का? खा टाकू का? हा टाकू
काय बी करा, मला काय सांगा.
काय दुकाला इतक्या दिवसानं मला खाऊ वाटलं बिस्किट खायला जर म्हणलं बायको
गवत रोज खाताव गपचूप माझ्या.
रोज कवा खाल्लाय बाई येतात तरी हो का? आज आणा महिन्यात तुम्ही आज बिस्किट पुढे आणला आहे. त्यात काय केलं
वरण डाळ भात
दे बाई मग मला थोडं दे.
शिजू तर द्या, रात्र ते खावा.
जर खा बिस्किट पुडा.
नको नको नको.
हा म्हणलंय ना. हा हा जर नका तो भाकर भाजी मी नाही हो राहतो का
मी आहे का मग? नग मला रात्र म्हणू नका.
हो
नग हा दिला दिला नाटक.
नाही नाही खा. अगं माई अगं तुझ्या माई आहे ना माझी तुला का आणलाय काय उगं म्हणलं मला नको तुला काय काय आता मला मी दोन तीन बिस्किट दे बरं का त्या केला का मला दोन तीन बिस्किट दे.
हो देते देते व.
हम्म हा आता कठीण चहा हाणतीन गप्प घेते.
तुम्ही कुठे गेला? तुम्ही गपचूप खाणार समजा, मग जायचं नाही कुठं, घरी बसायचं.
काम असतंय मला काम बघावं लागेल ना कुठं
काय गप्पा हाणायचा का ना गावात जाऊन?
आणि गावात जाऊन गप्पा नाही का हेच काम बघतोय विश्वास भेटतो थोडा तरी इकडे तिकडे ह्या माणसाच्या त्या माणसाच्या काम बघत हिंडतोय. काल गेलतो कळमला कामाला ते हे असते का
काय?
सिमेंटाची गाडी, सिमेंटाची गाडी,
हा कसली हो?
सिमेंटाची पोते असतात लय मोठी, ती पाच सहा माणसं आम्ही उतराय गेलता
खरं?
आणि त्याचे येणार आहेत का उद्या पैसे ते आले. अजून आणतो बिस्किट पुढे आपल्याला. हो हे
नग बिस्कुट पुडा आणायचा, तेल आणा, तेल नाही भाजी कराय आता.
हम्म ते आणू का?
हं
बर, आता एकदाच आणून टाकतो मी दोन दोन एक किलो ते म्हणजे आपल्याला आठवड्या दोन आठवडे होते. हा मग नाही जास्त काय पाणी सुद्धा देत नाही.
हाय की
पैसे आहे का?
हाय पैसे का? दमाने खायचं मग एवढं येईल तर.
भाजी लय बाबा. ही भाजी झाली का? डाळीला कोणी दिली का? मला हाक मार.
बर,
हा हे
आता कुठे चालला?
हम्म आलो बाहेर. तिथं बाहेरच आहे ती भाजी फोन दिली की कर मला. हाय बोल.
हो.